तरवाडे येथील बेपत्ता शाळकरी विद्यार्थिनीचा अखेर विहिरीत आढळला मृतदेह, गावात शोककळा. चाळीसगाव जी. जळगाव चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता चौथी शिकणारी कुमारी धनश्री उमेश पाटील, वय अंदाजे 9, ही शाळा सुटल्यानंतर बेपत्ता झाली होती. तिचा युद्धपातळीवर शोध सुरू असताना आज सकाळी तरवाडे शिवारातील एका शेतातील विहिरीत तिचा मृतदेह आढळल्याने संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. शोधकार्यात ग्रामस्थांसह पोलिसांची धावपळ. कुमारी धनश्री पाटील ही शाळा सुटल्यानंतर आपल्या लहान भावंडांसोबत घराकडे निघाली होती, मात्र ती घरी पोहोचली नाही. ती अचानक बेपत्ता झाल्याचे लक्षात येताच प्रथम तरवाडे येथील ग्रामस्थ, धनश्रीचे वडील आणि नातेवाईकांनी तिचा कसून शोध घेतला, परंतु ती मिळून आली नाही. त्यानंतर धनश्री बेपत्ता झाल्याची तक्रार ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन पाटील आणि त्यांच्या सहकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दिवसरात्र एक करून कुमारी धनश्रीचा युद्धपातळीवर शोध घेण्याचा प्रयत्न केला. स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड हे देखील तरवाडे गावात तळ ठोकून होते. शेतातील विहिरीत आढळला मृतदेह. पोलीस आणि ग्रामस्थ कसून शोध घेत असताना आज मंगळवार 16 डिसेंबर 2025 सकाळी 11 वाजून 30 मिनिटे वाजण्याच्या सुमारास तरवाडे शिवारातील एका शेतातील विहिरीत धनश्रीचा मृतदेह आढळून आला. या हृदयद्रावक घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त होत आहे. पोस्टमार्टमसाठी पाठवला मृतदेह. घटनेची माहिती मिळताच तरवाडे गावातील मोठ्या संख्येने लोक विहिरीपाशी जमले होते. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी परिसरात पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलिसांनी मृतदेह विहिरीतून बाहेर काढून धनश्रीचा मृतदेह अधिक तपास आणि पोस्टमार्टमसाठी पाठवला आहे. धनश्रीचा मृत्यू नेमका कसा झाला यामागील कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. ग्रामीण पोलीस पुढील तपास करत आहेत.